नमस्कार. फार जुना म्हणजे 1958 सालचा एक सिनेमा होता आपला, साधना. त्यामध्ये साहिर लुधियानवी यांनी लिहिलेलं एक अतिशय सुंदर गाणं होतं. औरत ने जन्म दिया मर्दों को, मर्दों ने उसे बाजार दिया, जब जी चाहा कुचला मसला, जब जी चाहा धुतकार दिया. सगळ्याच पुरुषांना सरसकट अर्थातच हे लागू होत नाही, परंतु भारतीय जनता पार्टीच्या बहुतांश लोकांना मात्र हे गाणं किंवा त्यातील हे सगळे शब्द पूर्णपणे लागू पडतात. कुस्ती क्षेत्रातून निवृत्तीची घोषणा करताना काल साक्षी मलिकच्या डोळ्यामधून घळघळ वाहणारे अश्रू पाहून या देशातील प्रत्येक संवेदनशील स्त्री पुरुषाच्या डोळ्यातही निश्चितपणे अश्रू उभे राहिले असतील. भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा आणि संवेदनांचा काहीही संबंध नसतो, त्यामुळे त्या सगळ्या लोकांना साक्षीच्या डोळ्यांमधील अश्रू पाहून काल अर्थातच आनंदाच्या उकळ्या फुटल्या असतील. देशासाठी ऑलिम्पिक मेडल मिळवणाऱ्या या सगळ्या महिला खेळाडू, साऱ्या जगात आपल्या देशाचा मान आणि सन्मान वाढवणाऱ्या या मुली, या देशातील मुलींना, अनेक मुलींना कुस्तीसारख्या खेळाकडे आकृष्ट करणाऱ्या या आपल्या सगळ्या खेळाडू मुली, त्यांना काल अश्रू ढाळताना पाहून प्रचंड अस्वस्थ व्हायला झालं. या ऑलिम्पिक मेडल विजेत्या मुलींसह अनेक खेळाडू मुलींना त्रास देणारा, त्यांच्या अंगचटीला जाण्याचा प्रयत्न करणारा, त्यांना अनेकदा ब्लॅकमेल करणारा तो भारतीय जनता पार्टीचा गुंड खासदार अखेर जिंकला आणि या आपल्या मुली अखेर हरल्या. गेले वर्षभराहून अधिक काळ त्यांनी या कुस्ती महासंघाचा अध्यक्ष असलेला आणि भाजपचा खासदार असलेल्या गुंड brijbhushan शरण सिंग याच्या विरोधात प्रचंड मोठा लढा दिला, रस्त्यावर उतरून अक्षरशः, परंतु अखेर त्यांना काल हार मानावी लागली. भारतीय जनता पार्टीच्या एका बलात्कारी, खुनी, अत्याचारी गुंड खासदाराचा अखेर विजय झाला आणि देशाचा बहुमान वाढवणाऱ्या आपल्या कुस्तीपटू महिलांचा पराभव झाला. पंतप्रधान मोदींच्या तोंडून तर याबाबतीत गेल्या वर्ष दीड वर्षाच्या काळात एकही शब्द निघाला नाहीच, परंतु गृहमंत्री अमित शहा आणि क्रीडा मंत्र्यांनी या मुलींना दिलेले शब्दही पाळले नाहीत आणि अखेर त्याच बलात्कारी ब्रिजभूषणच्या एका खास माणसाच्या हातात काल देशाच्या कुस्ती महासंघाची सगळी सूत्र गेली. beti padhav beti bachav वगैरे वगैरे मोदींचे नारे किती फोल आहेत ते काल साक्षी मलिकच्या ओघळत्या अश्रूंनी पुन्हा एकदा केवळ भारतालाच नव्हे तर साऱ्या जगाला दाखवून दिलं.
और एक बात और कहना चाहूंगी कि लड़ाई लड़ी, पूरे दिल से लड़ी, लेकिन अगर प्रेसिडेंट brijbhushan जैसे आदमी जैसा ही रहता है, उसका जो उसका बिल्कुल सहयोगी है, उसका बिजनेस पार्टनर है, वो अगर इस फेडरेशन में रहेगा तो मैं अपनी कुश्ती को त्यागती हूं और मैं आज के बाद कभी भी आपको वहां नहीं दिखूंगी। तो बस सभी देशवासियों को धन्यवाद जिन्होंने आज तक इतना मेरा सपोर्ट किया और मुझे इस मुकाम तक पहुंचाया। धन्यवाद।
बजरंग और विनेश, क्या आप लोग भी कुश्ती खेलेंगे या आप भी साक्षी की तरफ?
आपल्या अंगाशी येणारे विषय समोर आले की पंतप्रधान मोदी तोंडातून एकही शब्द काढत नाहीत. या बाबतीतही त्यांनी तेच केलं. मात्र आपल्या त्या गुंड खासदाराला त्यांनी पूर्ण संरक्षण दिलं. त्याला ना भारतीय जनता पार्टीतून काढून टाकलं ना त्याच्यावरती कोणती कारवाई केली. सर्वोच्च न्यायालयापर्यंत विषय गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर दिल्लीच्या पोलिसांनी नाईलाजानी लाजे काजे खातर त्या brijbhushanवरती गुन्हा दाखल केला खरा, परंतु त्याला अटक न करताच जामीन मंजूर कसा होईल तेही पाहिलं. गुंडापुंडांपुढे, बाहुबलींपुढे आपल्या देशाच्या स्वायत्त म्हणवल्या जाणाऱ्या सगळ्या संस्था कशा झुकतात त्याचं हे मोठं उदाहरण. कशाला लोक आपल्या मुलींना आता या कुस्तीच्या क्षेत्रामध्ये पाठवतील? महिलांच्या बाबतीत तोंडाने बोलायचं एक आणि प्रत्यक्षात कृती करायची वेगळीच, हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं धोरण असतं. कारण ही सगळी मनुवादी विचारांची पिलावळ आहे. स्त्री ही त्यांच्या दृष्टीनं केवळ एक वस्तू, एक भोगदासी, त्या व्यतिरिक्त स्त्रीचं या लोकांच्या नजरेत काहीही स्थान नसतं. हे आत्ताचं महिला कुस्तीपटूंवरील अन्याय हे याबाबतचं एकमेव उदाहरण आहे का? मागील काही वर्षांमध्ये अशा प्रकारची शेकडो उदाहरणं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालीत. काय बोललेला तो संघ विचारांचा पाईक असलेला काळ्या टोपीवाला भगतसिंग कोश्यारी महाराष्ट्राचा राज्यपाल असताना आपल्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंविषयी किती घाणेरडं बोलला होता आणि ते बोलताना सुद्धा कसा गलिच्छ हसला होता.
कल्पना करो कि सावित्री बाई की शादी 10 साल में कर दी गई और उनके पति 13 साल के थे। अब जा कल्पना करो जो लड़के लड़कियां मुलगा मुलगी क्या करते होंगे, शादी करने के बाद क्या सोचते होंगे।
काय बोललेला तो भारतीय जनता पार्टीचा आमदार राम कदम दहीहंडीच्या स्टेजवरून अगदी जाहीरपणे, कार्यकर्त्यांनो मला सांगा तुम्हाला कुठली मुलगी आवडते, पळवून आणतो तिला तुमच्यासाठी. लोकांच्या मुली महिला म्हणजे याच्या बापाची खाजगी प्रॉपर्टी आहे का? काय वाटतं भाजपच्या मंडळींना?
कोणतंही काम असेल तर साहेबांना भेटू शकता. रविवारी
साहेब, साहेब, मी तिला प्रपोज केलं, मला नाही म्हणते, प्लीज मदत करा. चुकीचं आहे, 100% मदत करणार. आधी तुमच्या आई वडिलांना घेऊन यायचं. तुमच्या आई वडील म्हटले, साहेब आम्हाला ही पोरगी पसंत आहे, तर काय करणार मी? आ
लग्न करून द्यायचं.
तिला पळवून आणणार आणि तुम्हाला देणार.
सगळ्यात गंभीर आणि अस्वस्थ करणारं विधान भाजपचा तो पंढरपूरचा आमदार प्रशांत परिचारक यानं केलं होतं. आठवतंय ना? सैनिक आपले वर्ष वर्षभर बॉर्डरवरती असतात, सुट्टी त्यांना मिळत नाही आणि तरी इकडे त्यांच्या बायकांना मुलं होतात. म्हणजे त्या नालायक माणसाने, त्या परिचारकने, भारतीय जनता पार्टीच्या त्या आमदाराने आपल्या सैनिकांच्या पत्नींवरती व्यभिचाराचा आरोप केला होता खुलेआम जाहीरपणे.
जसं की पंजाबमधला सैनिक तो असतो बॉर्डरवर, आणि त्याची बायको इकडे बाळंतीण होती. त्याला तार येते, तुझ्या बायकोला मुलगा झाला. वर्षभर तो काही गावाकडे गेलेला नसतो, तिथं पैसे तिथं पेढे वाटतो.
मग त्याने माफी मागितली आणि भारतीय जनता पार्टीने त्याला माफही करून टाकलं. हा माफ करण्याच्या लायकीचा गुन्हा होता. परंतु ही सगळी बुरसटलेली मानसिकता आहे, महिलांच्या बाबतीत सडलेली या लोकांची ही सगळी मानसिकता आहे. अगदी आता परवा म्हणजे मी जिथे राहतो त्या ठाणे शहरामध्ये माझ्या घरापासून अगदी जवळ अश्वजित गायकवाड नावाच्या एका गुंड प्रवृत्तीच्या पोराने आपल्या दोन मित्रांसह आपल्याच एका मैत्रिणीला काही तिच्याबरोबर वाद झाल्यानंतर गाडीखाली चिरडण्याचा प्रयत्न केला. तिला आपल्या गाडीसोबत त्यानं फरफटत नेलं. मेलीच असती ती, परंतु अगदी थोडक्यात वाचली. आता गंभीर जखमी आणि तिच्यावरती उपचार सुरू आहेत. खरं तर हा पूर्णपणे तिचा खून करण्याचाच प्रयत्न होता. तसेच गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते खुनाच्या प्रयत्नाचे, परंतु नाही झाले. अवघ्या 2-3 दिवसात ती गुंड पोरं जामीन मिळवून बाहेर देखील आली. कारण काय माहिती आहे? त्या अश्वजित गायकवाडचा बाप तो अनिल गायकवाड हा महाराष्ट्र शासनामध्ये मोठा अधिकारी आहे आणि मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्या मर्जीतला आहे. कसा काय त्याचा पोरगा फार काळ पोलीस कोठडीत राहणार? मानसिकता महत्त्वाची ना. चिरडलं एखाद्या पोरीला किड्या मुंगीसारखं तर काय झालं? पोरी किंवा महिला त्यासाठीच असतात ना चिरडण्यासाठी. त्या बिल्किस बानोच्या बाबतीत काय घडलं? शेजार पाजारची परिचयाची लोकं तलवारी आणि काठ्यांनी त्यांनी त्या बिल्किस बानो आणि तिच्या संपूर्ण परिवारावरती हल्ला केला. तिची लहान मुलगी तिच्या कडेवर होती. त्या पोरीला, लहान पोरीला खेचून घेतलं त्या मुलीला, कोवळ्या जीवाला, आणि एका दगडावर आपडलं तिच्यासमोर. तो कोवळा जीव जागीच खलास झाला आईच्या डोळ्यासमोर, त्या बिल्किसच्या डोळ्यासमोर. एवढंच नाही, समोर आपल्या त्या तान्हुल्या मुलीचं रक्तबंबाळ झालेलं प्रेत पडलेलं ती असहाय्यपणे पाहत असताना तिच्या अंगावरचे सगळे कपडे फाडून तिला निर्वस्त्र करण्यात आलं आणि तिच्यावर त्या सगळ्यांनी मिळून सामूहिक बलात्कार केला. तिच्यासोबत, त्या बिल्किस बानोसोबत तिची एक चुलत बहीण होती नेमकी, दुर्दैवाने त्यावेळेला 2 दिवसापूर्वीच तिची डिलिव्हरी झाली होती. तिच्यासमोर तिच्या त्या 2 दिवसाच्या बाळाला रस्त्यावरती आपटून खलास करण्यात आलं बिल्किस बानोच्या मुलीसारखंच. आणि मग त्या 2 दिवसांच्या ओल्या बाळंतिणीवरही त्या नराधमांनी सामूहिक बलात्कार केला आणि मग तिला ठार देखील मारून टाकलं. हे सगळं घडेपर्यंत ती बिल्किस बानो वेदनांनी बेशुद्ध झाली होती. ती सुद्धा मेली असं समजून मग जय श्रीरामच्या घोषणा देत ते हल्लेखोर तिथून निघून गेले आणि म्हणून ती बिल्किस बानो वाचली. नंतरचा तिचा न्यायासाठीचा दीर्घ असा लढा आपल्या सगळ्यांना माहीत आहे, कसा तो गुजरातमधून महाराष्ट्रापर्यंत आला वगैरे आणि सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचला. सुप्रीम कोर्टात दाद मागितल्यानंतर अखेर त्या सगळ्या मानवी वेशातील नराधमांना, सैतानांना अटक झाली आणि मग जन्मठेपेची शिक्षा झाली. परंतु दरवर्षी नित्य नियमाने त्यांना पॅरोल मिळत राहिला. जवळपास अर्ध्या अर्ध्या कालावधीची शिक्षा हे लोक ते जेलच्या बाहेरच राहिले. आणि आता मागच्या वर्षी 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या सर्व आरोपींना त्यांच्या शिक्षेचा कालावधी पूर्ण होण्याआधीच सरकारने आपल्या खास अधिकारामध्ये जेलमधून सोडून देखील दिलं. जणू काही ते सगळे स्वातंत्र्यवीर होते आणि म्हणून त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ही मुक्ततेची त्यांच्या भेट देण्यात आली. परंतु ते सगळे जेलमधून बाहेर पडताना जे घडलं ते अतिशय भयानक होतं. या सगळ्या बलात्कारांचा आणि त्या खुन्यांचा भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सत्कार केला, त्यांना गोडधोड भरवलं जेलच्या बाहेर. का, कशासाठी? तर अनेक महिलांवर बलात्कार करून त्यांची आणि त्यांच्या चिमुरड्यांची हत्या करण्याचं शूर कार्य केलं म्हणून. ही संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांची घाणेरडी मानसिकता. काही स्टेटमेंट पहा ही भारतीय जनता पार्टीच्या लोकांची. यूट्यूबवरती ही सगळी स्टेटमेंट उपलब्ध आहेत. तुमच्यापैकी कोणाची अधिक इच्छा असेल तर जरूर यूट्यूबवरती जाऊन पाहू शकता. बलात्कार हा सामाजिक गुन्हा आहे जो कधी योग्यही असतो तर कधी कधी अयोग्य असतो. सरकार बलात्कार थांबवू शकत नाही. कोण म्हटलं होतं हे? मध्य प्रदेशचे तत्कालीन गृहमंत्री बाबूलाल गौर. मुलींनी कपडे नीट घातले तर मुलं त्यांच्याकडे चुकीच्या नजरेने पाहणार नाहीत. कोण म्हटलेलं? हरियाणाचे मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर. जेव्हा स्त्रिया मर्यादा ओलांडतात तेव्हा त्यांच्यावरती बलात्कार होतात. कोण? कैलास विजयवर्गीय. मुद्दाम होऊन कोणी बलात्कार कोणावरती करत नाही, स्त्रीवरती चुकून ते कधी कधी होत असतात. कोण म्हटलेलं? रामसेवक पायकर. हे सगळं हे जी मी आता सांगतो ही वक्तव्य करणारे सगळे भाजपचे नेते आणि पदाधिकारी आहेत. आता प्रत्यक्ष बलात्काराच्या आणि यौन शोषणाच्या, लैंगिक शोषणाच्या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेली भारतीय जनता पार्टीची काही मंडळी पहा. उन्नाव बलात्कार केस आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कुलदीप सेंगर, निहाल चांद खासदार, महेश सिंग नेगी आमदार, संदीप सिंग हरियाणाचा मंत्री, बालेश धनकर या माणसानं तर परदेशात लाज घालवली. भारतीय आणि अनेक परदेशी मुलींवरती त्यांनी बलात्कार केले, देशाचं नाव आपल्या खराब करून टाकलं. भारतीय जनता पार्टीचा जवळचा माणूस आहे तो. अनेक व्हिडिओ आहेत त्याचे यूट्यूबवरती त्याच्या या सगळ्या घाणेरड्या कृत्यावरती बनलेले. Ram Dular Gaur, Samudra Roy, DN Jivraj, Vijay Jolly, Ashok Makwana, Rajiv Das, Jayesh Patel, Anil Bhosale, Pulkit Arya, Ramesh Gulhane, Shantilal Solanki, Chinmayanand, Umesh Agarwal, Harak Rawat, Ashok Taneja, Hamid Sardar, Govind Parulamani, Pramod Gupta, Ramesh Jarkiholi, Shrikant Deshmukh. किती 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 मोठी यादी आहे. हे सगळे भारतीय जनता पार्टीचे खासदार, आमदार किंवा पदाधिकारी आहेत आणि या सगळ्यांवरती बलात्कार किंवा लैंगिक शोषणाचे आरोप आहेत. आणि तरीही यांच्यापैकी कुणावरही भारतीय जनता पार्टीने कोणतीही कारवाई न करता त्यांना संरक्षण दिलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचाच प्रचारक असलेला तो राम रहीम नावाचा बाबा बलात्कार आणि खुनाच्या आरोपात जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. पण भोगतोय का? बहुतेक वेळा तो पॅरोलवरती बाहेरच असतो आणि त्याच्या आश्रमामध्ये असतो निवांत.
भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातील एक नेते आणि प्रवक्ते मधु चव्हाण यांच्यावरही बलात्काराचा आणि शोषणाचा आरोप मागे झाला होता. त्याबाबत पुढे काय झालं ते आता मला नेमकं आठवत नाही. पण ही अशी सगळी जर यादी सांगत बसलो की जी आपल्याला माहिती आहेत आणि ज्याची वृत्त वर्तमानपत्रांमध्ये आलेली आहे, तर अजून अर्धा तास त्यातच जाईल. ही भारतीय जनता पार्टीची महिलांबाबतची सगळी नीती आहे. आणि म्हणे beti bachav beti padhav. खरं तर या भारतीय जनता पार्टीच्या लोकांपासून आपल्या मुली महिलांना वाचवावं अशी परिस्थिती आहे. त्या मणिपूरला महिलांची, आपल्या भगिनींची नग्न धिंड काढण्यात आली, असंख्य महिलांवरती बलात्कार करून त्यांची हत्या करण्यात आल्याची वृत्तही प्रसारित झालेली आहे. तरी त्या मणिपूरच्या मुख्यमंत्र्याला जाब विचारण्यात आला नाही, त्याला हकलण्यात आलं नाही पदावरून, उलट त्याचा बचाव करण्यात आला, त्याला संरक्षण पुरवण्यात आलं भारतीय जनता पार्टीकडून. हे यांचं धोरण आहे. काय आणि किती सांगायचं, निर्लज्ज आणि बेशरम लोक आहेत हे. असो, थांबतो आज इथेच, यापेक्षा अधिक काही बोलवत नाही. धन्यवाद.